तर हे कोथिंबीरच्या वड्यांना वगैरे खूप उपयोग होतो याचा. तिची भाजी वगैरे एनी तुम्ही व्हेजिटेबल याच्यात वॉश करू शकता. जर झाकण तुटलं असेल, हरवलं असेल तर सिलिकॉनचे झाकण हे खूप उपयोगात येतात. तसेच चिमटे, पुडा फोडला आहे आणि मग तो आता त्या हवा बंद करायचा आहे तर खूप उपयोग होतो याचा. आणि हे आहे सिलिकॉनचं हँडल. हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी कोणाला घ्यायला जात नाही आहे किंवा कोणाला ड्रॉप करायला पण गेली नाही, तर आज मी घरी होती, तर म्हणून आज म्हटलंच तर मी किचनमध्ये उभी आहे आणि किचनमध्ये आता माझा स्वयंपाक करून झाला आहे. स्वयंपाक मी केला होता भाकरी, हे बघा. तर जेवण वगैरे सगळं होऊन गेलं आहे. तर किचनमधल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्या डेली यूजमध्ये कशा येतात, तर ज्या रोज आपल्याला हेल्पफुल ठरतात, तर त्या म्हणजे मला हेल्पफुल ठरतात. तसंच बऱ्याच जणांना माहीत पण असेल आणि बऱ्याच जणांना माहीत पण नसेल, तर त्यांच्यासाठी हा video आहे. आपण म्हणतो ना, वाटतं की नाही ह्याचं काही इतका उपयोग नाही, पण जेव्हा ती उपयोगात येते वस्तू तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे हो, ही खूप उपयोगी वस्तू आहे. तर म्हणून मला हा हे शेअर करावं असं वाटतंय तुमच्याबरोबर. तर काही नाही, छोटा video होणार आहे. तर मी तर इथे काही वस्तू आहे ते मी दाखवते तुम्हाला. आता फर्स्ट म्हणजे हे सिलिकॉनचं हँडल म्हणजे पकड, सिलिकॉनची पकड आहे. तर ही खूप उपयोगात येते, कारण जी मी स्टीलच्या ज्या मे बी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल माझ्या की एक म्हणजे दोन माझ्या स्टीलच्या ज्या कढई आहे, तर त्याचं हँडल असून म्हणजे त्याचं हँडल असून पण काही उपयोग होत नाही, तर खूप ती गरम होऊन जाते आणि मग मला ना चटका लागायचा आधी. तर पण हे सिलिकॉन पकड आल्यापासून, पकडच म्हणू आपण, <laughs> तर ही सिलिकॉनची पकड खूप उपयोगात आहे. तसंच मी तुम्हाला कशी उपयोगात आहे ते पण सांगते. आता हा इन्स्टंट पॉट आहे, इन्स्टंट पॉटचं हे भांडं आहे. मग मी डाळ वगैरे शिजवली तर ते गरम होऊन जातं, मला याचा खूप उपयोग होतो. कारण हे बघा, सो असं आणि हे मी असं काढू शकते. तर दोन स्टीलच्या कढया आहेत, तर त्या पण खूप गरम होऊन जातात आणि मग याची खूप हेल्प होते. तर त्या हाताने त्या उचलू नाही शकत, कारण खूप जोरात चटका बसतो. दिसायला पण क्यूट आहे. आणि दुसरी महत्वाची, खूप महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हे चिमटे. आता फॉर एक्झाम्पल हे कसं उपयोग होतं हे मी तुम्हाला दाखवते. तर आता हे जस्ट मी आता फोडलंय हे पॅकेट. हे आहे रोस्टेड सॉल्टेड चना आहे हा. तर हा मी म्हणजे आणला दर महिन्याला मी आणते आणि खाते, खूप हेल्दी पण असतो. सो मी आता जस्ट आणला आणि फोडला, बट मला बरणीत भरायचा म्हणजे वेळ नाही मिळाला, अजून भरायचा आहे. तर मग म्हटलं मी सो हा एकदम रोस्टेड आणि क्रंची असतो आणि मग असं उघडा ठेवला आणि वातावरण सध्या थंडी आहे किंवा पाऊस पण पडतो तर ते मऊ पडतात, तर त्यासाठी खूप उपयोगात येतं. आणि मग आता हे मी बंद करते. हे बघा, झाला एकदम सील बंद, हवा बंद, हवा वगैरे काहीच जाण्याचा प्रश्न येत नाही. कुठेही ठेवा तुम्ही, पडत सांडत नाही वगैरे. सो खूप उपयोगी आहे हा. तर हे बघा एकदम सो किती पॅक झाला आणि शिवाय मग हवा पण याच्यात जाऊ शकत नाही. तर रोस्टेड चना आहे हा, तसला तसला क्रंची राहतो. तर हा त्याचा उपयोग आहे तर ह्या चिमट्यांचा. आणि हा बिग बॅगेसाठी म्हणजे चिप्स आणतो किंवा फरसाण आणतो तर ते लागलीच कुठे भरून ठेवतो ना आपण डब्यांमध्ये, म्हणजे कोणी असेल एकदम परफेक्ट तर ते भरून ठेवत असतील. बट हे बघा आता मी जसं चना अजून भरला नाहीये, सो मी तसं लावून ठेवते. आणि हे आहे हा मोठा आहे चिमटा, हे बघा. सो तर बऱ्यापैकी हे जे मी खरेदी करते आयकियामधून करते. आणि हे आहे मला मेथी वगैरे, आता इथे पण थंडीमध्ये मेथी मिळते, तर खूप माती असते, आपण कितीही ती स्वच्छ धुतली तरी माती राहूनच जाते. बट हे बघा, सो याच्यात मी धुते मेथी आणि एकदम स्वच्छ धुतली जाते. सो पहिले काय करते, हे याच्यात पाणी टाकायचं, इथे भाजी टाकायची आणि ते सो असं फिरवायचं. असं मी इथे दाखवते तुम्हाला. आणि मग असं, सो आता त्याच्यात पाणी नाहीये. सो इथे तर किती जोरात फिरतं आतलं. तर खूप क्लीन अशी मेथीची भाजी म्हणा, तुम्ही कोणताही भाजीपाला धुवू शकतात जो त्याच्यात माती असेल. तर हे पण आयकियामधलं आहे. तर ह्या वस्तू सगळ्या मी आयकियामधून घेतल्या आहे. आणि तसंच तर ही पण खूप उपयोगाची वस्तू आहे. तर याच्यात मी उकळ म्हणजे बटाटे करू शकते, भाज्या करू शकते, आपल्या कोथिंबीर किंवा पालकच्या वड्या असतात, कोणत्याही वड्या, कोणतंही तुम्ही वाफवलेलं जे तुम्हाला करायचं आहे तुम्ही याच्यात करू शकतात. आळूच्या वड्या होतात याच्यात, तर तर खूप उपयोग होतो याचा. तर मी हे हे मी कुठेही कुकरमध्ये लावते, कढईमध्ये लावते, माझ्या इन्स्टंट पॉटमध्ये लावते, तर सगळीकडे याचा उपयोग. आणि अशी फोल्डेबल आहे, म्हणजे आता इन्स्टंट पॉटमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर याचं भांडं छोटं आहे, सो खाली पाणी टाकायचं, तर हे पूर्ण नाही जाणार, राईट. हे बघा, हे पूर्ण असं जाणार नाही, बट ते असं फोल्ड होऊन मग जातं. आणि हे बघा, ते इतकं छान बसतं याच्यात. हे बघा, असतं ना. सो हे पण एक खूप उपयोगाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तर हे हे काय असतील, तर हे सिलिकॉनचे लीड आहेत, एकदम छोट्या याच्यापासून. हे बघा, one two three four and five. तर हे कसा, याचा उपयोग कसा मी करते, मी कसा करते ते तुम्हाला सांगते. तर आता कांदा मी कापून ठेवला किंवा बटाटा आपण कापून ठेवतो आणि लगेच म्हणजे आपण फ्रीजमध्ये तसाच ठेवतो. तर आता मी लिंबू तर मी लिंबू दाखवते, कांदा पण आहे वाटतं, नाही कांदा नाही आहे. सो हा लेमन आहे आणि तो मी असाच अर्धा कापून ठेवला आहे, अजून मी ठेवला नाही फ्रीजमध्ये, पण ठेवताना मी कसा ठेवेल हे बघा. सो हे जे आहे हे बघा, एकदम पॅक बसतं ते. आणि आपण दुसरं लावूया, ते जरा छोटं आहे. हे बघा, सो एकदम इझी. हे बघा, फक्त आणि इकडून पॅक झाला. तर लिंबू म्हणजे असंच मी तसा उघडाही लिंबू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो, बट कांदा वगैरे मी कांद्यासाठी सांगितलंय, कांदा किंवा बटाटा, तर त्यासाठी हे खूप गरजेचं आहे. उघडा जर राहिला लेमन, बेकिंग सोडा वगैरे ठेवता आपण फ्रीजमध्ये, आणि लेमन पण तुम्ही ठेवू शकतात ओपन, बट मी काही वेळेस मी ठेवत नाही, मी याच्यात असं पॅक करून ठेवते. तर हे बघा, मग तुम्ही हे कांद्यासाठी यूज करू शकता, टोमॅटो असेल टोमॅटोसाठी, काही पण जी तुमची भाजी अर्धी कापून तुम्ही ठेवत असाल तर. आणि हो, याचे ना शेप पण येतात, हा सर्कलमधला आहे, स्क्वेअरमध्ये पण आहेत माझ्याकडे. आणि आता हां, तर याचा आजच खूप उपयोग झाला, मी तुम्हाला दाखवते का ते मी तुम्हाला सांगते. तर माझी तुपाची बरणी आहे, तर तिचं झाकण तुटलं आजच माझ्याकडनं. तर हे बघा, त्याचा काहीच उपयोग नाही आहे, पण तूप तर तूप अजूनही त्याच्यात इतकं आहे. मग मी काय करणार, तर हे मला खूप उपयोगात येणार. हे बघा, मी तुम्हाला लावून दाखवते. सो हे मी लावलं, हे बघा एकदम पॅक झालं. सो हे बघा, तर किती उपयोगी वस्तू आहे. आता हे एक मोठं बाउल आहे, तर इतके सुंदर बाउल आहे. मी कायम याच्यात काही मिक्सिंग वगैरे करायचं असलं, चिकन मॅरिनेट करायचं असलं किंवा एनिथिंग काही बिर्याणी, मला म्हणजे बिर्याणीचा जे व्हेज बिर्याणी करते तर ते ते त्याच्या भाज्या वगैरे मी मॅरिनेट करून ठेवते, श्रिम्प बिर्याणी, तर ह्याच मिक्सिंग बाउलच म्हणू आपण याला. तर याचं झाकण तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे इंडक्शन आहे, तर त्याच्यामुळे पटकन वस्तू अशी काही ठेवली म्हणजे गरम असलं लक्षात नाही राहिलं तर कधी कधी ती प्लॅस्टिकची वगैरे असली तर ती लगेच मेल्ट होते. तर तसंच माझ्याकडनं याचं झाकण झालं होतं, पण नो वरीज. हे बघा, तर हे सगळ्यात बिग आहे, तर ते मी याला वापरते आता सध्या, हे वापरते मी. तर हे बघा, सो मी लावून दाखवते तुम्हाला. हे जरा मोठं आहे, याच्यापेक्षा लहान आहे माझ्याकडे. हम्म, हे बघा, सो इझी. हे बघा, आहे की नाही कामाची वस्तू? सो बस या व्हिडिओमध्ये हा video छोटासा होता. तर ह्या आहेत काही माझ्या किचनमधल्या मला रोज उपयोगात येणाऱ्या वस्तू. ह्या वस्तू मला उपयोगात येतात आणि त्याच्यामुळे मला वाटलं की हे तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करावं. I know खूप जणांना माहीत असेल, पण video कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.